मृत्यू ही मानवजातीसाठी अटळ गोष्ट आहे आणि कोणताही माणूस कितीही संपन्न, ज्ञानी किंवा बलाढ्य असला तरी सुद्धा त्याला मृत्यू टाळता येत नाही. पण मृत्यूनंतर नेमकं काय होतं? आत्मा स्वर्गात जातो की नरकात आणि त्याचा निर्णय नेमकं कोण घेतं? धर्मग्रंथानुसार यमराज हा देव न्यायाधीश असतो आणि तोच ठरवतो की मृत आत्मा नेमका कोणत्या मार्गाला लागेल. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतात एक असं मंदिर आहे जिथं असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्मा सर्वप्रथम इथे येतो आणि त्याचं पुढचं गंतव्य म्हणजे स्वर्ग की नरक याचा निर्णय याच मंदिरात घेतला जातो. हे अद्भुत मंदिर हिमाचल प्रदेशातील चंबा जिल्ह्यातील आदिवासी भरमोर येथे असलेलं धर्मराज महाराजांचे किंवा मृत्यू देवतेचे जगातील एकमेव मंदिर आहे. हे मंदिर धर्मराजाला समर्पित आहे. संपूर्ण भारतामध्ये हे एकमेव असं प्राचीन मंदिर आहे जिथे मृत्यूनंतर आत्म्याच्या न्यायनिवाड्याची कल्पना वास्तुरचनेद्वारे मांडलेली आहे. या मंदिराचा इतिहास, श्रद्धा आणि रचना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथे यमराजाची मूर्ती मुख्य देवतेप्रमाणे विराजमान आहे आणि आजूबाजूच्या गावातील तसेच दूरदूरच्या भाविकांचा असा विश्वास आहे की मृत्यूनंतर आत्मा सर्वप्रथम याच ठिकाणी येतो. इथे त्याच्या जीवनभर केलेल्या कर्माचं मूल्यांकन होतं. मग चित्रगुप्ताच्या नोंदीनुसार यमराज त्याचा निर्णय घेतो की स्वर्ग किंवा नरक. या मंदिराचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे चार दरवाजे. पण हे दरवाजे केवळ मंदिरात प्रवेश करण्यासाठी नाहीत, तर ते आत्मिक प्रवासाच्या चार टप्प्यांचे प्रतीक आहेत. धर्मद्वार हा दरवाजा सत्कर्म, धर्माचं पालन करणाऱ्या आत्म्यांसाठी आहे. चांगल्या कर्माचं प्रतीक म्हणजे हा दरवाजा. त्यानंतर येतो तो पापद्वार, वाईट कृत्य, दुराचार, अन्याय करणाऱ्या आत्म्यांचा मार्ग आणि याच द्वारातून नरकाची वाट धरली जाते असं मानलं जातं. पुण्यद्वार, समाजकार्य, दान सेवा करणाऱ्या पुण्यशाली आत्म्यासाठीचा मार्ग. हा दरवाजा स्वर्गाच्या दिशेने उघडतो असं मानलं जातं. मोक्षद्वार, सर्वात पवित्र दरवाजा, जिथून फक्त तेच आत्मे जातात जे पूर्णपणे मुक्त झालेले असतात. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामधून बाहेर पडलेले आत्मे या दरवाजातून जातात. या दरवाजांमधून आत्मा नेमका कोणत्या मार्गाने जाईल हे त्या व्यक्तीच्या कर्मावरती ठरतं. मंदिरात दाखल होताना भाविक हे दरवाजे पाहतात आणि आत्मपरीक्षण करतात की आपण नेमकं काय केलं, काय टाळलं पाहिजे आणि आता नेमकं कसं जगायला हवं. मंदिरातील पूजा आणि विधी देखील मृतात्म्यांच्या तारणावरती केंद्रित आहेत. विशेष म्हणजे पितृपक्षामध्ये किंवा मृत्यूनंतर 13व्या दिवशी अनेक जण इथे येतात. आप्त सुखी यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि विशेष पूजा केली जाते. यमराजाकडे क्षमा मागितली जाते आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना केली जाते. धर्मराज यात्रा हा इथला वार्षिक उत्सव आहे जो की कार्तिक महिन्यामध्ये साजरा केला जातो. यावेळी हजारो लोक मंदिरामध्ये येतात आणि आपल्या पूर्वजांच्या मोक्षासाठी प्रार्थना करतात. अनेक लोक आपल्या पितरांची नावे घेऊन रांगेत उभे राहतात आणि श्रद्धेने यमराजाला साकडं घालतात. तर मंडळी, हे मंदिर म्हणजे मृत्यूचा आणि आत्म्याच्या प्रवासाचा आणि कर्माच्या न्यायाचं दृश्य रूप आहे. इथे येणारा प्रत्येक भाविक आपल्या आयुष्याकडे नव्या दृष्टिकोनाने पाहतो. ही जागा लोकांना फक्त श्रद्धा देत नाही, तर त्यांच्या कर्माचं महत्व, जबाबदारी आणि आत्मनिरीक्षणाची प्रेरणाही देते. आजही हजारो लोक हे मानतात की धर्मराज मंदिर हे आत्म्याचं न्यायालय आहे. हे मंदिर म्हणजे धर्म, पाप, पुण्य, मोक्ष यांचं प्रतीक आहे आणि या चार गोष्टींमधून ठरतं ते म्हणजे मृत्यूनंतरचा तुमचा मार्ग. यावर तुमचं नेमकं मत काय आहे? तुम्ही जर कधी या मंदिराला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला जरूर कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.